एक पहिलाच मस्त पीस. नाही, इथं जोडप्याची वाघील होती मित्रांनो. इथून जोडप्याची वाघील निघाली. निघूनशी इथे बसलेला पाहिजे मित्रांनो. हा बसला बघा, छोटा आहे पण बसला का. तर मित्रांनो इथे ना कसला तरी आवाज आलाय. वाम आहे बघा मित्रांनो, मला दिसते तुम्हाला वरते का. बघा ही फिमेल मोठी हे बघा, हे जोडपं, हे जोडपं आहे छोटावाला, लास्टला गवलेला तो. ही सेकंड लास्ट, ही पहिली आपल्याला भेटला पहिला, हा दुसरा जोडपा आणि हा एक बघा एवढे. आणि आपला एंडला आलेला बघा टोलका. वा वा.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चालवतो रात्री भालावर. खूप दिवस आपण भालावर गेलो नाहीत, कारण पावसाचा टाईम होता. आता पण पावसाचा टाईम आहे, पण आता सध्या तर पाऊस नाही पडत, तर कारण मध्ये पाऊस धोधो पडत होता, त्याच्यामुळे आपली जी खेकड्याची पायाचे निशाण आहेत ना ते दिसत नसतात, तर त्याच्यामुळे आपल्याला जायला भेटत नाही. आणि गेलो तरी नॉर्मल असं वाटतं की आता पाऊस नाही पडत, पण अर्ध्या वाट्यात गेलो का लगेच पाऊस सुरुवात होते, मग परत खाली आत रिटर्न यायला लागायचं आपल्याला. तर आता तर सध्या जरा एक आठवडा तरी क-, पाऊस नाही कंटिन्यू, अजिबात पाऊस नाही. तर बघूया आज आपल्याला किती खेकडे भेटतात, कारण मागच्या चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस पडल्यावर ते पुराचं पाणी आलता, तेव्हा खेकडे कमी झालते. आता बघूया आपण खूप टायमाने जाणार आहेत भालावर, बघूया आपले मित्र आहेत सोबत पुढे गेलेत, आता आपण पण जाऊ. एक आऊत पण घेतला आहे टोलक्यांसाठी आणि आपले खेकडे पकडण्यासाठी आपली आकडा घेतला आहे. तर बघूया आपल्याला किती आज चिंबोरे किंवा टोलके भेटतात ते आता गेल्यावर समजेल. तर जाऊया आपण पटापट, टाईम न घालवता.
तर मित्रांनो बघ, पहिलीच बोनी झाली. इथे चिंबोरा दिसलाय. चिंबोरा आहे काही खरपी आहे समजत नाही. बघा चिंबोरा आहे, मस्त आहे. पहिलाच पीस मस्त भेटला, मोठाच पहिला पीस, बारका पण नाही. ते आपण बांधून घेऊ. आपण या साईडला करू आऊत. पहिलाच कडक पीस आहे मस्तपैकी. हे बघा कसा आवाज करतोय का, भारी पीस भेटला पहिलाच. सिंगल तर वाघील आहे, जोडपा बघू आहे की नाही.
पहिलाच मस्त पीस चावला घेतला, नाही चावला, त्याच्याच नंगीवर चावला बघा. सोडला. पहिलाच पीस मस्त भारी दणका. सीझनची सुरुवात झालेली आहे आपल्या, म्हणजे ऑलरेडी झालेली होती, आता पावसाला नंतरची ही सीझनची सुरुवात. छोटे मोठे असेच भेटत राहतील. मस्त पहिला पीस आहे, याला ठेवून देऊया. पहिले जोडपा वगैरे आहे का बघूया, तर नाही, सिंगलच आहे. तर जाऊया पहिल्या पुढं, आता अजून भेटते की नाही बघायला. तर कालो काय तुम्हाला तेवढं काही दिसत नसेल, पण जिथं चिंबोरा येईल तिथं लगेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. तर मग आपल्याला अजून पायाचे निशाण मिळालेत, तर बघूया त्याचा पाठलाग करतो. असं असं गेलंय. माझ्या टॉर्चचा जो गोल गोल पॉईंट दिसत असेल ना तसं आहे, पण ते पॉईंटवर जास्त उजेड असल्यामुळे तुम्हाला कमी दिसत असेल. तर बघूया, पाठला तर करत आलतो, पण असा पाणी सगळीकडे पसरलं आहे त्याच्यामुळे काही समजत नाही. तर कमी पाण्यामध्ये गेला असेल त्याच्यामुळे तसा बघा इथं पण बसलेला नाही. इथं जोडप्याची वाघील होती मित्रांनो, चला इथून जोडप्याची वाघील निघाली, निघूनशी इथे बसलेला पाहिजे मित्रांनो. हा बसला बघा, छोटा आहे पण बसला बघा, छोटा आहे पण बसला, बसला आणि आपलं काम झालं बघा. मस्त आहे बघा पीस. आपण एक शिंगरू थोडा छोटा आहे, बाकी सगळा कडक आहे. माल कडक आहे, माल कडक, कडक माल. नाईटचा पहिलाच माल कडक, मोठा मोठा.
सटकू नको हातातून. ती खेकड्याची वाघील घेऊन आलोय, पण हा दांडका भेटला. ह्या मस्त पीस आहे आपण, त्याच्याच एवढा आहे. चावा बघा काय, आपण याची फिमेल बघू. लागले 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 फिमेल, जोडप्याची फिमेल. ये जाऊ नको, ये ये, आपल्याला कुठं नाही जायचं, ये. ये का मस्त फिमेल आहे बघा. हिला पण तुम्हाला धुवून दाखवते. का फिमेल, कारण जोडपणा तिथूनच उठ उठलेला मित्रांनो, जवळूनच असं वाटलेलं की बसणार नाही, कारण एवढ्या जवळून बसत नाही. तर नशीब चांगलं होतं आपला, ते बसला. आणि आपण जी वाघील घेऊन आली ती इकडं आहे, ती इथून कुठं गेली दिसत नाही. खड्डा आहे, खड्ड्यात पण नाही बसली. त्या साईडला पलटून बघायला लागेल कुठे गेली ते. आपल्याला अजून एका चिंबोरी मिळाले, मस्त साईजचे बघा. खरपी आहे खरपी, तीनशे ग्रामची असेल. फिमेल आहे फिमेल, का फिमेल आहे मस्त की. तर मित्रांनो इथं ना कसला तरी आवाज आलाय. तो वाम आहे बघा मित्रांनो, मला लांबूनच आवाज आलता काहीतरी आहे म्हणून. बघा इथे वाम आहे, कशी निघाली बाहेर काय माहीत नाही बघा. बिलातून वाम बाहेर आली, पण आतमध्ये जायला भेटला नाही. बघ तिकडे वरतीच आहे बघा, दिसते तुम्हाला वरती.
हे का मस्त वाम आहे बघा. ठेवूया अशीच, कारण मला आवाज आला तिथून लांबूनच काहीतरी पाण्यामध्ये चिखलामध्ये तडफडत आहे. मस्त मोठी साईजची वाम आहे. चला हिला साईडला ठेवू, पहिलं मारून घेऊ हिला. अजून जिवंत आहे बघा. कारण मला आवाज आला ना मित्रांनो, असं वाटलं की आता रात्री आलो आहे, कशाचा आवाज आहे आणि कशाचा नाही, तर म्हणून मी जायला घाबरत होतो. तर पटकन आलो तर दिसली तर वाम आहे आपली. होल आकडा कसा लावला, अरे ठेवू आतमध्ये, अजून जिवंत आहे, मारायला लागलेला, हातात घेऊन पुढे जायला लागेल, कारण पाणी भरतोय त्याच्यामुळे आपल्याला अशाच हातात घेऊन पुढे जायला लागेल. अजून जिवंत आहे, दोन किलो एवढी होईल. अजून हालते बघा कशी, पकडली तरी जायला बघते बघा. तर मित्रांनो आपली वाम मेलेली आहे, तिला मस्तपैकी आता आपण बालदीमध्ये टाकू. का मस्त की आपल्या बालदीमध्ये वाम आणि चिंबोरे आहेत. आणि आपल्या आकडाचा हालत बघा काय झाली. चला पुढं जाऊ.
तर मित्रांनो इथं चिंबोरी नाचली तर मला बसली कुठे ते माहीत समजत नाही. नाचली म्हणजे गोल गोल फिरली, इथून उठलेली का इथंच आहे, इथून उठली नाही इथं होते का. कुर्ले कुर्ली मस्त मोठी साईजची कुर्ली इथंच फिरलेली होती, दिसली नाही मला पहिले, आता दिसली. डायरेक्ट थपचे थप बसलेला होता. फिमेल आहे मोठीशी, बांधून घेऊ. नरम वाटते मित्रांनो, नरम आहे का कडकत समजत नाही, नरम आहे थोडीशी, मस्त मोठी आहे. कडक असं तर काम झालं असता. तर ऑलरेडी आपले मस्त की मोठे मोठे खेकडे गेलेत पाण्याला. फिमेल कसली भारी होती फिमेल. चला पुढे जाऊया. ते वाघेल भेटले, डायरेक्ट इथं बसले. कधी भेटला शंभरा?
काय चिंबोरा कंतर काय नाही नाही थांबतो.
का रे
मोठी जंगटाची वाघीण तीच कालची कमची मोठी दिली.
तीन आहेत म्हणा शंभर, बारकात
काय बळ आहे ना, मजा आहे. यो आहे ना नरम वाटतं.
नरम टॉल का अरे खायला तर वाघे दिली ना ब्लॉकांजवळ लास्टपर्यंत.
टोल काय नाही मोठा
हां नाही सातशे सहाशेच दोन कडकात एक नरम मोठी कुर्ली, ती एक सजे यो नरम मोठे ना.
कडक ना नाही चौथा
काय झालं सीन, ते लास्ट पण वाघील नेली ना ते ब्लॉकांपर्यंत, ब्लॉकां वाघील नेली, ऐंशी ऐंशी वर्षावर सुकलाय.
हं.
तर बरा अकरा अकरा आलो, खर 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 आवाज आला. अरे हाल बरं पापाली माझे पहिलेच.
करताच होता.
हा तर तो होता. नंतर दोन तीन वेळा आला बरा, एकरू बिकरू आला काय वरती, बरं बघून ते जाऊ दे.
मग जावं ना.
बरं आजचा टायमर एक टायमर काय फापाली माझी.
या
तर नंतर मग जेलू जेलू पुरा फक्त हाय टॉलका निघलाय, जसला भेटलाय.
किती मोठा आहे.
दीड किलो होईन, दीड दोन किलो.
मस्त मारायला नाही लागला हो.
नाही मारायला लागला तोरा, तरी मारला मी नाही वर्षी.
मस्त.
पागील नाही पाहिजे मला पहिलेच आहे दोन कारावा चिंबर गावला ये
मग तो यो पुरं होता ना.
नाही मी होतो. तर मित्रांनो आता उजाडलाय, उजाडल्यावर आपल्याला काय भेटतात आता तुम्ही कालोखापर्यंत उजडता उजडता किती भेटलेत ते बघितलेत. बघा एवढे झालेत आपले. हे वरती दोन मोठे आहेत, खाली दोन मोठे आहेत, एक टोलकात आणि दोन तीन खरप्यात. आता उजडता उजडता आपल्याला टोलका किंवा खेकड छोटे मोठे भेटेल ते ते तुम्हाला बघायला भेटेल. तर चला टाईम ना घालवता, कारण पाणी जेवढा सुकला आहे स्पीडमध्ये तेवढा स्पीडमध्ये भरणार, कारण मोठा उधाण आहे त्याच्यामुळे तसं भरणार पाणी लवकर. तर चला जाऊया. मित्रांनो बघा इथं जोडप्याची वाघील आहे, तर ही पण बसते की नाही माहीत नाही. अगोदर आपले दोन तीन असेच गेल्या, तर हिला बसायलाच पाहिजे, कारण आपण खालून गेलतो तेव्हा नव्हती बसलेली. आता इथून बघू का आपल्या मित्राला गवले, तर मित्राला आता भेटला, त्याला भेटली नव्हती. होय, पण तेवढा मोठा नाही, जोडपा आहे पण तेवढा मोठा नाही. असा फिरला यो, असा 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 फिरून बघा इथं बसलाय. उजडता उजडता बघा किती मोठा झेंगाट, चारशे तीनशे ग्रामचा झेंगाट. कुर्ली बघा, कुर्ली दोनशे ग्रामची, कुर्ला तीनशे साडेतीनशे ग्रामचा. बघा हे दोन जोडपे मोठे गेले पाण्यात, छोटे गावले. यंग जनरेशन मधला जोडपा. काय रे गावला?
पटकन बऱ्याच
यो बघ बारका झेंगाट, चारशे तीनशे ग्रामचा. हम्म काय गेली की जाव.
पकड पकड. फिमेल. मस्त चिंबर भेटल्यात आपल्याला. उजड तेवढ्यावरचा एक जोडपं भेटला. तर मित्रांनो बघा, आपल्याला असे रात्री फलीवर चिंबोरे शोधायला लागतात. सुरुवातीला तर आपण एकटाच होतो, कारण मित्र होते ते मागच्या साईडला होते, त्या साईडला आपल्या गावाच्या भालाच्या साईडला आपण दुसऱ्या एरियामध्ये आलतो. आणि रात्री एकटे येणार एकटे येणार बोलल्यावर घाम फुटतो. आणि जेव्हा आपल्याला खेकडे भेटले तेव्हा असा आवाज आला ना, तर वाट लागलेली. एकटाच होतो त्याच्यामुळे असाच आवाज आला, मच्छीचाच आवाज वाटलेला मला की काहीतरी टोलका वगैरे वरती आला आहे, तर घाबरलो थोडासा. पण एकटाच होतो, जाऊ की नको जाऊ की नको विचार चाललेला मनात. तरी गेलो हळूहळू हळू बघत, बघ तिथं आपल्याला टोलका भेटला. तुम्हाला दिसला असेल का माहीत नाही, आता घरी गेल्यावर समजेल का व्हिडिओ आली की नाही प्रॉपर. तर जाऊया आपले खेकडे बघू परत काय भेटतात ते.
तर मित्रांनो बघा, आपल्या चिंबोरा तुम्हाला दाखवतोय. बघा, खरपी, कोरली, जोडप्याचीच बापा हे दोन्ही जोडप्याच आहेत हे दोन्ही. एक गावठी भेटली मस्तपैकी भरलेली. एक बापा हा हम्म बाई आपला टोलका, एक खरपी, फिमेल.
हे बघा, हे आपला जोडप्याचा आहे, जोडप्याचा चिंबोरा. आणि ह्यो सुरुवातीला मिळालेला, हे सुरुवातीला मिळालेला. हम्म तर मित्रांनो बघितलं आपल्या चिंबोऱ्या. आता चिंबोऱ्या तुम्हाला धुवून दाखवल्या तर किती आहेत बघा. हे बघा, बघा ही फिमेल मोठी. हे बघा, हे जोडपा आहे, हे जोडपा आहे छोटावाला, लास्टला गवलेला तो. ही सेकंड लास्ट बघा, ही पहिली आपल्याला भेटला पहिला, हा दुसरा जोडपा आणि हा एक. बघा एवढे. आणि आपला एंडला आलेला बघा टोलका. वा वा, मस्त साईजचे बघा वाम, किती मोठे, दोन किलो एवढी होईल.
तर मित्रांनो मस्त आपल्याला वाम चिंबोऱ्या चिंबोरे भेटलेले आहेत. पहिल्या नाईटची पहिली आपण गेम केलेली आहे खेकड्यांची आणि टोलक्यांची. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त शेअर करा.